बैलांच्या खांद्याला दिसून येणारी सूज ही जू मानेला सतत घासत राहिल्याने होत असते. बैलाला सतत जड शेतीकामांसाठी जुंपल्यास बैलांच्या खांद्याला सूज आलेली दिसून येते. पावसाळ्यात शेतीची कामे सुरू झाल्यानंतर अनेक दिवसांच्या विश्रांतीनंतर बैलांना जड कामाला जुंपल्यास त्यांच्या खांद्याला सूज येते. खांद्याला सूज आल्यानं बैलांना मान खाली करून चारा खाणे, पाणी पिणे अवघड जाते. खरीपाची कामे सुरू झाली की बैलांचा शेतीकामांसाठीचा वापर वाढतो. बैलांच्या खांद्यावर सतत जू ठेवल्यानं त्यांच्या खांद्यांना सूज येत असते. मानेला जू सतत घासल्यानं शेतातील कामे करताना किंवा बैलगाडी ओढताना मानेची कातडी जू आणि मानेच्या खीळमध्ये चिरंगळली जाते. काही वेळेस जूचा मानेवर असणारा पृष्ठभाग खडबडीत असल्यानं देखील खांद्याला जखम होते. काही वेळेस आपल्याकडे असणारी बैलजोडी ही समान उंचीची नसल्याने देखील जू समांतर राहत नाही. जू तिरकस ओढला गेल्यानं दोन्ही बैलांना खांदेसुजीचा त्रास सुरू होतो. खांदेसुजीच्या प्राथमिक अवस्थेत खांद्याला सूज येते. खांद्याची सूज गरम आणि अत्यंत वेदनादायी असते. यामध्ये खांद्याच्या भागावर सूज येते. जू ओढताना खांद्याची कातडी मागच्या बाजूस जोराने ओढली गेल्यानं कातडीखालील पडदा वेगळा होऊन त्या ठिकाणी रक्त साचते. तरुण वयातील जनावरे आणि सतत ताण असणाऱ्या जनावरांमध्ये खांदेसूज जास्त प्रमाणात दिसून येते. खांदेसुजीवर उपाय म्हणून सुजलेल्या भागावर पशुवैद्यकाच्या सल्ल्याने 4 ते 5 दिवस खांद्याची सूज कमी करणारा मलम लावत राहावा. बर्फाने 3 ते 4 दिवस सतत शेकवत राहावे. शेकवताना जनावर भाजणार नाही याची काळजी घ्यावी. सूज खूप जुनी असल्यास गरम वाळू कपड्यात गुंडाळून शेक द्यावा. खांद्यावरील गाठीमध्ये पू असल्यास त्यातील पू काढून टाकून रोजच्या रोज त्याचं ड्रेसिंग करून घेतलं पाहिजे. बैलावर उपचार चालू असताना बैलाला कामास जुंपू नये, पूर्णपणे आराम द्यावा. औषध उपचाराने जर खांद्यावरील गाठी कमी होत नसतील तर पशुवैद्यकाकडून खांद्यावर छोटीशी शस्त्रक्रिया करून त्या काढून टाकाव्यात. Bureau report, Agrowon digital.